थर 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 कसं काय मंडळी, बरं आहे ना सगळं? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. चलो, मनोज साहेब आलेले आहेत. जाऊया जाऊया. त्याचं काय आता मनोज हमखास प्रत्येक राईडला असतोयच ऑलमोस्ट. आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत नसेल की आपण आधी पण अनाऊन्स केलेलं की कोणाला ब्रेकफास्ट राईड करायचे असतील तर माझ्यासोबत येऊ शकता. फक्त मला इंस्टाग्रामला मेसेज करून सांगा की I am interested. वार आहे शनिवार आणि सकाळच्या वाजल्यात एक्झॅक्टली सात. आता आपल्याला पोहोचायचं आहे एक पंधरा वीस मिनिटात मोशी फाट्याला. तिथून आपल्याला दोन बायकर्स जॉईन होतील, त्यांचं इंट्रोडक्शन मी व्हिडिओमध्ये पुढं करून देईन. पण मंडळी, I apologise आणि excuse me for this time की मी ह्यावेळी गेअर्स घातले नाही आहेत, जॅकेट आणि पॅन्ट दोन्ही घातलेले नाही आहेत, कारण धुवायला पडलेत आणि ते अजून वाळले नव्हते. तर आपण आहे आता काळेवाडी रोडला. इथून आपण सायन्स पार्कला जातो आणि तिथनं पुढे स्पाईन रोड. यार इथं मी एकेकाळी सायकल घेऊन यायचो, बस दहा ते बारा किलोमीटर सायकल राईड व्हायची. आणि वर्ष होतं दोन हजार चोवीस. यार एका वर्षामागची गोष्ट आहे, मी तुम्हाला सांगतो. ह्या एका वर्षात म्हणजे दोन हजार चोवीस ते पंचवीस डिसेंबरचा कालावधी पकडा, या वर्षात मी हेल्थला इतकं इग्नोर केलंय की त्याला काही लिमिट नाही. एका वर्षात दहा किलो वाढवलं मी. भाई गोल गप्पा झाला. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसत असेल माझे गाल बिल फुगलेले आहेत. हा निव्वळ माझा हलगर्जी पण आहे, खूप लाईटली घेतलं मी यावर्षी, पण ठीक आहे, हे पण एक एक्सपिरियन्स केलं. आता पुन्हा ट्रॅकवर आहे थोडंफार. मागचे एक दोन तीन महिने थोडंसं एक दोन तीन किलो उतरवलंय. मागच्या दोन तीन महिन्यात एक तीन किलो उतरवलंय. दोन हजार सव्वीसमध्ये I hope की मी हेल्थला घेऊन थोडं अजून कॉन्शियस होईन आणि जो माझा ओरिजिनल अवतार होता तो मी मेंटेन करेन. आणि हेच मी फुग्गा झालो आहे, त्याच्यामुळं कपड्याचे वांदे, बाकी सगळ्याचे वांदे सुरू आहेत, ते थोडंसं कमी होईल. ब्युटिफुल यार, ब्युटिफुल. मला हा एरिया खूप आवडतो, हा रोड आवडतो, specially for a night walk आणि morning walk. So as we decided, इथं सगळेजण भेटलो आहे मोशी फाट्याजवळ, because Moshi is my favourite place. आज आपल्याकडे Meteor three fifty, Triumph four hundred, Pulsar N S two hundred आणि फोर हंड्रेड. चलो, आणि आज सगळ्यांचीच लाल आहे गाड्या. चावट आहे तुम्ही, लगेच अर्थ काढाल, त्यामुळे म्हणून सांगितलं. मला एकदा फक्त फ्यूल भरायचा, फ्यूल आत्ताच आत्ताच. हां चालतंय चालतंय, जाताना लागतोय. लेफ्ट साईडला बघत राहा. Let's go boys, let's go.
One thing I hate about this road की भाई इथं कधी बघेल तेव्हा गर्दी असते. रात्री या, सकाळी या, दुपारी या, चायला मध्ये रात्री या, गर्दी असतेच. हे ट्रक, बस, टेम्पो चायला. या साईडला प्लेसेस आहेत चांगले थोडेफार, डॅम वगैरे आहेत आणि ब्रेकफास्ट पॉईंट्स आहेत, पण या रोडमुळे नको वाटते. आणि आता अजून थोडं पुढे गेलं ना स्पीड ब्रेकर चालू होतं हायवेला. मी सध्या विचार करतोय की भाई this is the last breakfast ride on this route. आता आपण हा रूट क्लोज करूया, अनलेस अँड अंटील आपल्याला नाशिक किंवा वरती जायला गरज नाही लागणार. चायला रायडर्सची जिंदगी अर्धी इकडंच जाते. पेट्रोल पंप, त्यातल्या त्यात असल्या गाड्या, नुसतं वडकीवड पेट्रोल. ते राजगुरुनगरला थांबूया, राजगुरुनगर. हा चल
आहे ना राजगुरुनगरचा, तिथं थांब.
तिथे थांबूया, चलो. सिरियसली जेव्हा मी मगाशी म्हटलो की या रोडला मी परत येणार नाही ब्रेकफास्ट राईडसाठी, त्यानंतर अजून डबल ट्रॅफिक लागलं. म्हणजे एवढा मूड खराब झाला आता सगळ्यांचा. म्हटलं आता एक चहा ब्रेक घेऊ, जिथं राजगुरुनगरचा तो फाटा लागेल तिथनं आम्हाला लेफ्ट मारायचा आहे, हायवे सोडायचा आहे. आणि जरा गावाकडचे रस्ते खराब का असे ना, तिथं कोण नसणार आहे. पण यार सिरियसली यार, mood is totally dumb dumb. Already आता हायवे सोडला आहे, इथून आपण भीमाशंकरला पण जाऊ शकतो. आणि आता इथनं राजगुरुनगर, पण राजगुरुनगरमध्ये जायचं नाही आपल्याला, इथनंच लगेच लेफ्ट आहे. So take a left and take a break, कारण आता चहाची खूपच जास्त गरज आहे यार. I am literally fed up यार. काय चहा होता राव, एकदम बासुंदी पिल्यासारखा गोड होता, एकदम हिट बसला डोक्याला. आता एक तर त्या ट्रॅफिकमध्ये डोक्याला शॉट, आणि चहा होता एकदम सुट्टी नॉट. बरं मंडळी, आता इथनं फक्त चाळीस मिनिटाचं अंतर आहे. आता डायरेक्ट तिकडे जाऊन थांबणार आम्ही. आणि त्या गावाची एक स्टोरी आहे, त्याचा एक इतिहास आहे, आणि तो सांगायला जर तिथं कोणी गावकरी असतील तर आपण त्यांची मुलाखत घेऊ शकतोय, आणि जर नसतील तर मी जेवढं ऐकलंय बघितलंय ते तुम्हाला सांगण्यात येईल. मंडळी, the mood is back. गावाकडचा रस्ता असून एक नंबर मक्खन आणि फुल माहोल आहे पुढं. चौघे आम्ही एकदम पेसमध्ये चाललोय, जास्त काही ट्रॅफिक नाही आहे. हां, आधेमध्ये हरामखोर कुत्रीमध्ये येत आहेत, पण त्यांचं पण बरोबर आहे. आम्ही पाहुणे मंडळी, पाहुण्यांचं स्वागत ते करत नाहीत. आत्तापर्यंत ह्यांनी तिघं हायवेला फ्रस्ट्रेट झाले होते, आता थोडंसं चांगला रस्ता आहे म्हणतील, कारण उतरल्या उतरल्या तेच कॉन्व्हर्सेशन होणार आहे आमच्यात.
So we are almost there. इथं थोडंसं विचारपूस करावी लागत आहे, कारण मॅपनी जिथं दाखवतोय तिकडं तो रोड जरासा गंडला आहे आणि आम्ही एका आतल्या रोडने आलो आहे. बघू आता आजोबा सांगतील. आणि ह्याच गावाची स्टोरी आहे ॲक्च्युली ती, जे मी तुम्हाला सांगणार आहे. सेम पलशनाथसारखं झालं आहे. ॲक्च्युली आम्ही इथं आलो आहे त्या चेकपॉईंटला जिथनं मंदिर आणि त्याचा व्ह्यू दिसतोय. जनरली गुगल मॅप बघून आपण येतो, गुगल मॅप्सवर फोटोज आहेत उन्हाळ्याचे. आणि आम्ही आलो आहे पीक हिवाळ्यामध्ये, जिथं पाणी साठा भरपूर आहे धरणात. तर मग त्याची स्टोरी हीच आहे. हे चासकमान धरण आहे, ही भीमा नदी जिथनं भीमाशंकरवरनं उगम होतो आणि इथं इथं पाणी साठा आहे. आणि तिकडं दूर तुम्हाला दिसत नसणार पण त्याचा एक झेंडा आहे, पूर्ण मंदिर राहत आहे. म्हणजे इथनं खूप खोल हे गाव होतं वसलेलं जुना वाडा, तेच मग आता शिफ्ट होऊन इकडं नवीन वाडा झाला आहे. सो जसं एक्सपेक्ट केलेलं तसं एवढं काय भेटलंच नाही, कारण जे मेन मंदिर होतं त्यासाठी आलेलो ते काहीच भेटलं नाही, त्यामुळं थोडीशी निराशा. पण anyways it's a part of journey. आता आपल्याला जायचं आहे डॅमकडं. सो तिथे एक थोडासा चांगला व्ह्यू मिळेल, एक तीन चार फोटो काढूया, थोडा टाईम स्पेंड करू तिकडं आणि we will move. म्हणतात ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, तसं काही ह्या गावाची गोष्ट आहे. आता उदाहरणार्थ हा रस्ता जर वाढवायचा असेल तर साईडची जागा सरकारला विकत घ्यावी लागते आणि त्याच्या मोबदल्यात सरकारला एकतर जमीन किंवा मग कॅश असं दोनपैकी काहीतरी द्यायला लागते, जेवढं मला माहिती आहे. तर मग धरणाबाबतीत पण हेच होतं, जिथं कुठं धरण बांधायचं ठरतंय तिथनं जे बॅकवॉटर येणार आहे ते कुठं कुठंपर्यंत पसरेल ह्याचा अंदाज आणि ह्याचं सगळं प्लॅनिंग हे आधी होतंय. साहजिकच आजूबाजूच्या गावांवर पण इफेक्ट पडतोय. आणि त्यात जुनावाडा हे दोन डोंगरांच्या मध्ये होतं आणि एक्झॅक्टली त्याच जागी बॅकवॉटर यायला चालू झालं जेव्हा पाणी भरत आलं. आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये वगैरे खूप जास्त पाऊस पडला आणि पाणी खूप जास्त मागं आलं. मग तेव्हा या गावकऱ्यांना तातडीनं ते गाव सोडावं लागलं. विचार करा आता तुम्ही समजा पिढ्यानपिढ्या एका जागी राहिलाय आणि सडनली दोन दिवसात तुम्हाला असं कळतं की आता इथनं निघायचं आहे, सगळं बोरिया बिस्तर बांधून. म्हणजे त्या लिटरली गावामध्ये सगळं होतं, बसस्टॉप होता, शाळा होत्या, ते मंदिर होतं जे आत्ता पाण्याखाली आहे आणि तेवढंच उरलंय सध्या तिथं. तर जे स्थलांतरित झाले तिथनं त्यांच्यासाठी हा इतिहास म्हणजे एवढा काही चांगला नाही आहे. आता पुढच्या पिढ्या ते लक्षात ठेवतील नाही ठेवतील, God knows. So almost पावणे दहा दहा झाले. तर we are just stopped at आपलं हे चास कमान धरणाच्या इथं थोडं चिलॅक्समध्ये गप्पा मारल्या. आता एक तिथं व्ह्यू पॉईंट आहे, तिथं आपले फ्रेंड्स आता गेलेत, एक राऊंड मारूया तिकडं. आणि आता सगळ्यांना भूक लागली, सो फटाफट आपल्याला जायचं आहे नाश्ता करायला. तर मंडळी सव्वा अकरा झालेले आहेत सकाळचे. ब्रेकफास्ट आपला झालेला आहे कंप्लीट. मिसळ खाल्ली सगळ्यांनी. इथंच एक गावाकडं छोटंसं हॉटेल दिसलं, म्हटलं पटपट आवरून घेऊ. आणि गोप्रो झालता हँग, म्हटलं परत मिसळ बिसळ कुठं दाखवत बसू. तसं पण काय झाले ना, ही जी आता टोटल नव्वद किलोमीटरची राईड झाली आणि ह्याच्यात अजून आता पन्नास किलोमीटर ॲड होतील, म्हणजे जवळपास एकशे चाळीस किलोमीटरची आज राईड कंप्लीट होईल. Ride was very okay okay, पण असं एक डेस्टिनेशन असतं ना, डेस्टिनेशनला पोहोचण्याची मजा म्हणा, ते आज काहीतरी गणित चुकलेलं. त्यात जे मंदिर बघायला आलो ते पूर्ण पाण्याखाली असल्यामुळं तो पण एक डिसमूड झाला. सो ओव्हरऑल बघता ह्या राईडचं रेटिंग एवढं काही खास नाही माझ्यासाठी. इथं यायचं असेल तर एकतर पूर्ण पावसाळ्यात, कारण सीनरी चांगली आहे, किंवा मग एकदम उन्हाळ्यात यायला पाहिजे सगळं भाजवत, कारण ते मंदिर पाण्याखाली असण्याची शक्यता उन्हाळ्यात कमी असेल. नेवर माइंड नेवर माइंड, चालायचं, सगळे एक्सपिरियन्स घ्यायचे आणि पुढं धावायचं.
तर मंडळी, it was a definitely a bad plan. काही जास्त बघितलं नव्हतं, रिसर्च केला नव्हता आणि जस्ट उठून आम्ही निघालो गुगलच्या भरोश्यावर. गुगलचे जे इमेजेस आहेत ते होते मेचे, म्हणजे साधारणतः उन्हाळ्याचे, आणि आम्ही आता गेलो एकदम कोर हिवाळ्यात. त्यामुळं हेच होणार होतं की पूर्ण पाणी भरलेलं आणि मंदिराचा काही काही अवशेष दिसला नाही. सो मग ज्या कारणासाठी गेलेलो तेच बघायला मिळालं नाही. एनिवेज, होता रहता है, हेच राईड आपल्याला शिकवते. ओव्हरऑल रस्ता ओके ओके होता, मध्ये त्या पॅचनी एवढं सगळ्यांचं डोकं खराब केलं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. बट होता है, चलता है, यही लाईफ है, चलती जाती है. बरं, तर पुढच्या राईडची अपडेट ही आहे की लवकरच राईड होणार होती गोव्याला, पण ती झाली आता पाचगणीला. तुम्हाला माहिती असेल मी कुठल्या राईडबद्दल बोलतो. Yes, we are riding to I B W. आणि हा माझा पहिला पहिला एक्सपिरियन्स होता. मला असं वाटलेलं की मी गोव्याला जाऊन जरा चिल मारेन, गोव्याची राईड होईल, पण नाही यार, नशीब असं आहे की पहिला I B W पाचगणीला जायला लागले. पण जसं कसं असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून द्या. झालायच मला हे सांगू पण वाटे ना, पण ठीक आहे, लाईक करून द्या यार. पण भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणे म्हणजे हसत राहा, म्हणजे राहा, प्रवास करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या.
Still go, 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 yo, go, go.